नमस्कार मंडळी, मी Sonali Mayure. आज आपण मीन राशीची माहिती घेऊया. राशीचक्रातील शेवटची बारावी रास मीन रास ही स्त्रीलिंगी रास असून जलतत्वाची व द्विस्वभावी आहे. तसेच स्वामित्व गुरु महाराजांकडे आहे. विरुद्ध दिशांना तोंड करून संचार करीत असलेले मासे म्हणजेच मीनद्वय हे या राशीचे बोधचिन्ह आहे. स्त्री राशी, जलतत्व यामुळे हळवेपणा, द्विस्वभावामुळे चंचलता व गुरुच्या स्वामित्वामुळे पापभीरुवृत्ती असे मीन व्यक्तीचे स्वभाव वैशिष्ट्य असते. मीन राशीच्या व्यक्तींचा स्वभाव धार्मिक असतो. पूजा अर्चा, पोथी वाचन, स्तोत्रपठन, तीर्थयात्रा, नित्य देवदर्शन करणं, उपास तापास, सोवळे ओवळे, पुराणश्रवण, कीर्तन, सणवार साजरे करणे, धार्मिक उत्सवात भाग घेणे इत्यादी यांच्या आवडी असतात. त्यांचा स्थायी भाव हा सोशिकपणाचा असतो. सुडाला प्रतिसूड घेण्याची यांची वृत्ती नसते. मीन राशीचा स्वामी गुरु असल्याने या राशीच्या व्यक्ती सदाचारी, सन्मार्गी असतात. या व्यक्तींमध्ये सदसद विवेक सतत जागरूक असतो. या व्यक्ती दुसऱ्याच्या हिताकरता सतत झटत असतात. त्यांच्याजवळ दुसऱ्याविषयी आत्मीयता, प्रेम, जिव्हाळा, करुणा, सहिष्णुता असते. या व्यक्ती आदर्शवादी असतात, ध्येयवादी असतात. त्यांच्यात सचोटी, प्रामाणिकपणा असतो. त्यांचा मनावर ताबा असतो. या व्यक्ती समाधानी वृत्तीच्या असतात. त्यांच्यात विनय, नम्रता, सोशिकता असते. त्यांची देहयष्टी स्थूल असते. त्यांच्यात सालस देखणेपणा असतो. या व्यक्तींना प्राणीमात्रांविषयी भूतदया असते. ही माणसं सात्विक, संगीतप्रेमी, शांतताप्रेमी असतात. मीन राशीचे लोक शांत व कुटुंबवत्सल असतात. यांच्या घरातले वातावरण देखील शांततापूर्ण असते. घरच्या प्रकरणात लवकर भावनिक होतात. यांचा आपल्या आईवडिलांवर खूप विश्वास असतो. या व्यक्ती भविष्याबाबत फारच चिंतित असतात, कारण वृद्धावस्थेत कुणावरही ओझे बनणे यांना आवडत नाही. याच विचाराने भविष्यासाठी निधी जमा करण्यावर यांचा भर असतो. या व्यक्ती आवश्यकता असलेल्यांना मदत करण्यास नेहमीच पुढे असतात, परंतु उधार पैसे देताना मात्र सावध असतात. मीन राशीला भ्रातृसौख्य मनाजोगे मिळत नाही. भावंडांसाठी अनाठाई पैसा खर्च करावा लागतो. वैवाहिक जीवनात तसेच कौटुंबिक जीवनात प्रेम सामंजस्य राहते. विवाह सौख्याबरोबर मातृसौख्यही यांना मनाजोगं लागतं. शिक्षण, संतती, कला या दृष्टीने मीन राशीला शुभ फळे मिळतात. या व्यक्तींच्या चेहऱ्यावर सतत एक सात्विक भाव आणि समाधानी वृत्ती, शांतपणा जाणवतो. चंचलता व द्विधा मनस्थिती या व्यक्तींमध्ये असते. त्यामुळे या व्यक्ती काहीशा गोंधळलेल्या असतात. विसराळूपणा तसेच भोळसट वृत्ती असते. या व्यक्ती एकाच निर्णयावर ठाम राहत नाही, वारंवार निर्णय बदलताना आपल्याला दिसतात.
मीन राशीचा वर्ण विप्र म्हणजेच ब्राह्मण. त्यामुळे एखादी गोष्ट शिकणं आणि ती दुसऱ्याला शिकवणं, तसेच एखाद्या विषयाचे ज्ञान आत्मसात करणं, एखाद्या गोष्टीचा अनुभव घेणं आणि तो लोकांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम या व्यक्ती उत्तमरित्या करू शकतात. शिक्षक म्हणून या व्यक्ती अगदी उत्तम असतात, कारण यांचा मूळ पिंड हा शिक्षकाचा असतो. कारण त्यांचा एकंदर आविर्भाव जर आपण बघितला तर काहीतरी शिकवण्याचाच असा असतो. धार्मिक कार्याची आणि सामाजिक कार्याची या व्यक्तींना आवड असते. ज्यांच्या कुंडलीत गुरु शुभ स्थितीत असतो त्या व्यक्तींचा आपल्या इंद्रियांवर ताबा असतो. स्वभाव चतुर आणि हुशार असून संगीत, कला या क्षेत्रात उत्तम नाव कमावतात. बोलण्यात या व्यक्ती तरबेज असतात. गोड बोलण्याने म्हणजेच यांच्या बोलण्यातून समोरच्या व्यक्तीवर हे लोक छाप पाडतात. यांना प्रसन्न व हसतमुख राहायला आवडतं. कपड्या लत्त्यांची आवड असते. सुगंधी द्रव्य, आभूषणं यांची सुद्धा खूप आवड असते. खाण्यापिण्याचीही ही मंडळी खूप शौकीन असतात. खाणेपिणे आणि कपडे या बाबतीत ही मंडळी खूप चोखंदळ असतात. एखाद्या कामाची जबाबदारी यांच्यावर आली तर या व्यक्ती ती व्यवस्थितपणे पार पाडतात. हा यांचा एक खूप चांगला गुणधर्म आहे. या राशीवर गुरुग्रहाचा अंमल असल्यामुळे लोक यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात. त्यामुळे एखाद्या मध्यस्थाची भूमिका सुद्धा या व्यक्ती फार चांगल्या प्रकारे पार पाडतात. यांचा स्वभाव हा विलासी तसेच नम्र सुद्धा असतो. यांना लक्झरियस लाईफ जगायला खूप आवडतं. प्रत्येक राशीचे काही गुणधर्म असतात, तसेच काही दोष सुद्धा असतात. मूळ कुंडलीत गुरुग्रह अशुभ स्थितीत असेल तर किंवा अशुभ ग्रहाबरोबर असेल तर स्वभावाने या व्यक्ती चिडचिड्या होतात. लहान सहान गोष्टीवरून चिडचिड करतात. समोरच्याचा अपमान करणं, कुठल्याही चुकीसाठी समोरच्याला दोषी ठरवणं म्हणजेच आपल्या अंगावर बालंट न घेणं, समोरच्याला दोषी ठरवणं, कोणत्याही गोष्टीत सतत मोठेपणा मिरवणं, समोरच्याला कमी लेखणं, समाजात वागताना या मंडळी लोभ आणि स्वार्थ मनात ठेवून वागतात. खोट्या मोठेपणासाठी या व्यक्ती कर्जबाजारी सुद्धा होतात. मोठेपणा मिरवण्यासाठी कर्ज काढायलाही मागे पुढे बघत नाही. पण कधी जर गुरुग्रह हा अशुभ स्थितीत असेल तरच असं होतं. या राशीच्या करिअरचा विचार केला तर शाळा कॉलेजमध्ये शिक्षक, प्राध्यापक, वकील, न्यायाधीश, प्रकाशक, लेखक, कवी, income tax consultant, photographer, accountant, नाटक, सिनेमा यामधील कलाकार, event management, interior designing, media, hotel management, travel management, tourism, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रात या व्यक्ती यश संपादन करू शकतात. तसेच परदेशगमनाची सुद्धा संधी या व्यक्तींना मिळते.
आरोग्याचा विचार केला तर तळपायाची दुखणी, पायाला भेगा पडणे, कात्रे पडणे, बोटे चिघळणे, चाल वाकडी असणे, बोलण्यात अडखळणे, क्षय, शरीरातील लसात्मक द्रव्ये बिघडणे, घामाद्वारे होणाऱ्या उत्सर्जन क्रियेत बिघाड होणे, दमा, निमोनिया, सर्दी खोकला, व्हायरल इन्फेक्शन, बॅड कोलेस्ट्रॉल, हृदयविकाराचा धोका, मानसिक आजार, निद्रानाश इत्यादी गोष्टींची या व्यक्तींनी काळजी घ्यावी. तसेच थंड पदार्थ, कोल्ड्रिंक्स हे वर्ज्य करावेत. साधाभोळा धार्मिक स्वभाव, पापभीरू वृत्ती यामुळे या व्यक्तींना आयुष्यातले धक्के सहन होत नाहीत. आत्मविश्वास गमावणे, लवकर नर्वस होणे इत्यादी अशुभ अनुभव येतात. या व्यक्तींसाठी गुरुचरित्राचा सप्ताह किंवा नियमित पाठ करणे, दत्तबावनी म्हणणे, चौदावा व अठरावा अध्याय गुरुचरित्राचा नियमित वाचणे, तसेच स्वामी समर्थ, गजानन महाराज, साईबाबा, गोंदवलेकर महाराज अशा गुरुस्वरूपांची उपासना, तसेच गुरु केलेला असेल तर गुरुमंत्राचा जप, तसेच त्यांची उपासना, दर गुरुवारी गुरूंचे दर्शन घेणे या व्यक्तींसाठी शुभ फलदायी असते. तसेच उजव्या हाताच्या तर्जनीत <clears throat> पुष्कराज हे रत्न धारण करणे याचा फार उपयोग होतो. मीन राशी ही मोक्षाची राशीही समजली जाते. आध्यात्मिक प्रवचन, कीर्तन, नामस्मरण, सत्संगती, परोपकार, पवित्र आचरण याद्वारे संसार नेटका करून भवसागरातून तरून जाणारी ही राशी आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा शेवटच जणू इथे होतो व राशीचक्राच्या शेवटच्या राशीत क्रांतिवृत्ताचे रहाटगाडगे संपून व्यक्ती मुक्त होतो. परमार्थाकडे जाण्याच्या अनेक मार्गापैकी मीन हा राजमार्ग समजला जातो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.